राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता रामदास आणि मी फिरायला जाणार आहे जंगलामध्ये. तिथं एक वस्ती आहे, एक कुटुंब राहत आहे, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये राहतात त्या. मग तिकडं आम्ही आता फिरायला जाणार आहेत. तर चला आता रामदास चेप येतोय तोपर्यंत, आणि मग आम्ही दोघंही आपल्या जाणार आहेत फिरायला. तिथला वातावरण, तिथला निसर्गरम्य परिसर मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, आता रामदास आणि मी जाणार आहे त्या वस्तीवर. मित्रांनो, या करवटीमध्ये काही मासं दिसतं ती म्हणजे आमची विहीर खाली केली, तिच्यातला पाणी उपसून टाकलाय आणि मग ते मासं सोडलं होतं ना, ते रामदासनं आणलं धरून. हे पहा, या करवटीमध्ये फिरतात. आणि हे आहे ना मुऱ्या मासेच जाते मित्रांनो. आता हे पूर्ण गाबोळे असतील कदाचित. मग आता ते पुन्हा आपण त्या विहिरीमध्ये सोडणार आहे ती. म्हणजे विहिरीत पाणी आपण उपसून टाकलं होता ना बाहेर, आता थोडासा साचला असेल. रामा जायचा ना विहिरी का. तर चल आता रामदास मी आता हे मासं सोडून येणार आहे ती विहिरीमध्ये, आणि मग पुन्हा आपल्याला फिरायला जायचे.
आता हे पहा, हे जे मासं घेतलं ना रामदास ना, हे घेऊन आम्ही आता विहिरीका जाणार आहे ती. त्या विहिरीतूनच धरलं होतं आणि पुन्हा विहिरीमध्ये सोडणार आहे ती, कारण ती पूर्ण खाली केली होती ना, मग त्याच्यामुळं ते मासं आपण धरून घेतलं होतं. हे पहा, पूर्ण खाली केली विहीर आणि एकदम कुंडीमध्ये तळाला पाणी राहिलं आहे, थोडंच पाणी एकदम. तसं पाणी पुन्हा साचल, कारण हिला पाझर आहेत पा वरून. आणि या साईडनं सुद्धा जो आमचा पाणी पियाचा झर आहे ना, तिकून सुद्धा पाझर आहे तिला खाली. या पहा, ह्या झऱ्याकून इकून सुद्धा पाणी पाझरत आहे खाली, म्हणजे ती भरून येईल. तर आता रामदासचा काय म्हणणं होता, या झऱ्यातलं पाणी आपण थोडासा इकडं खाली सोडू. मग आता तिथं पैप आहे, त्या पाईपाला आपण खुटी ठोकली अशी, ती खुटी काढून मग आता ते पाणी रामदास चालू करतोय थोडासा खाली, म्हणजे माशांसाठी पाणी साचल थोडासा. तेव्हा पाणी चालू झालं आहे. आता ह्या वरच्या आपण झरे ना पाणी पियाचा, याला अशी पैप बसेल आणि त्याला खुटी राहते. तर चला आता हे मासं रामदास सोडतोय खाली. हे पहा, इडूनच या पाणी चाला इडूनच, कारण विहिरीमध्ये आपल्याला उतरता येणार नाही, खडक चिकार झाला आहे ना. मग आता या पाण्याबरोबर हे मासं खाली निघून गेले. हे पहा, काही वर राहिले ह्या खडकाला ना, ते आता रामदास हळूहळू खाली लावतोय. रामदास वजं कर का पडशील, हळूच हळू हळू सोड. तर आता रामदास सोडतोय खाली ते मासं. ते पहा मुरे मासं ही जात आहे ना मुरेंची मित्रांनो. हे मुरे मासं लय महाग राहतात सीजनला, भेटतीसुद्धा नाही. तर ते मी गेल्या साली पकडलं होतं ना, ते ह्या विहिरीमध्ये सोडलं होतं.
तर मित्रांनो, ते मासा आपण दिलं विहिरीमध्ये सोडून आणि मग आता मी फिरायला निघालो इकडं एक वस्तीवर, जंगलातल्या वस्तीवर, मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे. पण रामदास नाही आला, पाऊस आलाय ना त्याच्यामुळे मग रामदास नाही आला. मग ही छत्री घेतली पा म्या. तर चला आता त्या वस्तीवर आपल्याला फिरायला जायचे.
आणि दोस्तांनो, ती पास समोर त्या झाडांमध्ये एकदम एकदम थोडासा दिसतंय असा ती वस्ती आहे तिथं, एकदम सफेद दिसते पा बारीक. त्या वस्तीवर जायची आपल्याला. हा झुरेमध्ये हा झुरा ओलांडून त्या साईडला जायची आपल्याला. तर चला मग आता ह्या रस्त्यानं आपण चालू आहे.
आणि ह्या पाच वाजता हा समोर जो जंगल दिसतोय ना, ह्या जंगलामधून रस्ता आहे त्या वस्तीवर जायला. तर आपण आता ह्या जंगलामधून त्या वस्तीका जाणार आहे ती.
तर मग आता या झुऱ्यातून आपण त्या साईडला आलो ना, ह्या जंगलातून असा वरच्या साईडला जायचे. मग ह्या जंगलातून वाट आहे त्या वस्तीक जायला, काळू मामाच्या वस्तीक. त्यांनी आपल्या चॅनलला एक वेळेस एक अभंग म्हणला होता पा काळू मामाचा. तर आता ह्या जंगलातून एक झरे आहेत पा बारीक बारीक, असं झुऱ्या चालल्या त्या पा. आणि पक्का लांबाला गावात आहे मित्रांनो, हे पा वाटाणा अजून तरी एवढा नाही, नाही तर ही वाटसुद्धा झाकून जाते. पण आताच नुकताच या गावात वाढायला सुरुवात झाली. आता आपण त्या वस्तीकडे चालूया पा. आपण आहे ना त्यांच्या आता एकदम शेताजवळ आलो आहे, शेतातच आलो त्यांच्या आपण. आणि मग त्यांनी वरई लावले पा, वरईचा पीक आहे ह्या. तर मित्रांनो, ह्या वरईचा पीक आहे ना आमच्या गावरान भागात घेतला जात आहे. ह्या वरईपासून भगर तयार होते, जी भरपूर महाग भेटते दुकानामध्ये.
हे पहा मित्रांनो, नाथू मामा पाणी भरतोय. इडं पाणी सोय मस्त पैप बीप लावलाय, डवरा पा गाळून पाणी घ्यायला लागत आहे ना, मस्तपैकी गाळून पाणी घ्यायचं काम चालू आहे. आणि नळ लाव तिकडं पैप लावलाय पा एक, त्या पण आहे तिकडं. आणि मस्त शुद्ध पाणी एकदम असा वरून असा झिरपून येत आहे पा. तर ह्या वस्तीवाल्यांची सोय, इथं पाणी सोय आता भरपूर. उन्हाळ्यामध्ये लय टिपून राहायची, उन्हाळ्यात लय लांबून पाणी आणायला लागायचं ना. आणि हा दाद्या आलाय, रामदासचा जोडीदार आहे हा पा. दोघंही एका शाळेत आहेत, एकाच वर्गात आहेत ना. हा चला, तर चला आता आपण त्यांच्या जापाका जाऊ. एकदम जंगलात जाप आहे त्यांचा आता. आणि एकदम मित्रांनो निसर्गरम्य वातावरण आहे पहा, एकदम भारी वातावरण आहे पहा. तर आता आपण त्यांच्या झापाका जाणार आहे ती. तर पहा आता दाद्या चाला एक हांडा पाणी घेऊन, तिकडं नाथू मामा येतोय मागून एक हांडा घेऊन. चल, जवळच पाणी आहे मित्रांनो, एवढं काय लांब नाही. उन्हाळ्यातच थोडे तरसदारी होते.
तर आता आपण ह्या काळमामांच्या वस्तीजवळ पोहोचलो आहे. ह्या पहा, या अशी घरा एकदम कुडा मातीची आणि या घराला कंपाऊंड केला आहे पहा घरासमोर. इडं आहे ना त्यांनी झाडं लावल्यात गुलाबाची, काही पपईचं झाड आहे ते पहा. आणि ह्या मामी, तर मामी आपल्याला ह्या झाडा दाखवतोय पहा. आणि ह्या साईडला शेळ्यांचा शेड आहे त्यांचा. इकडं त्यांच्या शेळ्या राहतात ह्या शेडमध्ये आणि तिकडं त्यांची वस्ती आहे. हे पहा, या कंपाऊंड केला ना त्यांनी इथं असा लाकडांचा आडवा लावून. हे पहा, गुलाबाची फुलं आहेत तिथं. आता त्या फुलं थोडी कमी झाल्यात, पहिली जास्त होती. आणि या खालच्या साईडला त्यांचा भुईमुग या ते आहे पहा. बरीचशी पिकं त्यांनी या इकडं केल्या ती, त्या पण मी आपल्याला दाखवणार आहे आता. आणि आपण आता त्यांच्या घरामध्ये गेलो आहे आतमध्ये. एकदम असा मस्त घर त्यांचा आतमध्ये पहा. आता पाण्याचं हांडं इकडं त्यांचं राहतात आणि इकडं समोर त्यांची चुल आहे, म्हणजे वसरी होते मित्रांनो, हे वसरीच आहे, फक्त तिला असे पुढं पडायसारखा वाढला आहे. आणि मग हे पहा, एकदम असं ती चूल, आता स्वयंपाक करायचं काम चालू आहे त्यांचा. आणि ह्या अशी आतून एक कुडाची घरा, आतमध्ये गौऱ्या, लाकडा, काही जनावरांसाठी चारा हे साठवेल. इकडे एक शेळी आहे त्यांची. असं बरंच रूम रूम पाडेले त्यांनी आतमध्ये इकडं. ही आमची रानातली अशी लोकवस्ती आहे मित्रांनो, हे पहा. आणि तिकडं आमचं काळू मामा दूर केला त्या बा, बैल आहे तिथं, म्हणजे दूर केला म्हणजे डास मच्छर येऊ नये म्हणून. एकदम अशी म्हणजे त्या जंगलात आहेत ना, मग मच्छर राहतात ती. तर पहा, असा तळ त्यांनी अशी गौरी मस्तपैकी ठेवली आणि ते शेकत ती मस्त तंबाखू मळायचं काम चालू आहे. एकदम अशी साधी सोपी राहणी, साधं सोपं पोशाख. आपण आता त्यांच्या घरातून बाहेर आलो आहे. आता बाहेर त्यांनी काय काय पिका केल्यात ना त्या पाहू. ह्या बा, ही कुपाटी मित्रांनो, ह्या त्यांच्या झापाच्या लवाला ही कुपाटी आहे पहा. आणि या जापो काही पत्रे ती, काही पड्या वड्यात त्यांचे कागद आहे मित्रांनो, गवत टाकेल वरून. ह्या कुडा मातीची, ह्या पहा, कुडाना शेणाना सारवल्या कूड. आणि आता ही जी कुपाटी आहे ना मित्रांनो, ह्या कुपाटीवर घेवडा, कारली अशा अनेक म्हणजे भाज्या लावल्या जातात ती या पावसाची. आणि इकडं खाली आहे ना सर्वांना घेवडा, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये त्या शेंगा येतात, त्याची आमटी एकदम भारी लागते मित्रांनो. आणि त्याची डाळसुद्धा होते. इकडं दोडकं लावलं ती, म्हणजे पावसावर सगळीच पिकं ह्या पावसावर त्यांनी केल्या ती. पूर्ण माळवान या गावरान भाज्या.
आता इकडं आळूची भाजी आहे पहा समोर, म्हणजे आळवडीची भाजी मित्रांनो. तिकडं पण भरपूर आहे. आणि इकडं मिरच्यांचा रोप आहे त्याचा, आणि त्या रोपात थोडा गबाळ झाला आहे. मिरच्या, कारली, दोडकं, आळू, सर्वांनी गेवडा सगळाच म्हणजे असा गावठी वाण भाजीपाला हा केला जातो इकडं. हा त्यांचा समोर झाप मी पूर्ण इकून दाखवतो पुन्हा पहा, नेट बांधलेले. आणि या साईडला पण त्यांचा भुईमुग आहे इकडं. आणि समोर पहा मित्रांनो किती दाट झाड आहे ती, म्हणजे इथं मैदान आहे फक्त एवढा, इथंच फक्त त्यांचा शेत आहे ना, आणि त्याच्या खाली फॉरेस्ट लागत आहे, पूर्ण दाट जंगल आहे मित्रांनो. हे पहा थोडासा पावसाचं वातावरण. आणि आमच्या वस्त्या पार त्या साईडला राहिल्या तिकडे, त्या पहा टेकडं तिकडं मध्ये जोर आहे हा.
तर पहा मित्रांनो, ही वस्ती काळूमामाची एकदम जंगलामध्ये आणि एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांनो, एकदम म्हणजे जे सुख आहे ना आपल्याला बंगल्यात भेटत आहे ना, त्या सुखापेक्षाही श्रेष्ठ एकदम मनमोहक असा वातावरण मित्रांनो. आणि आपल्या मित्रांसाठी आज मी आपल्या गावाकडलं हे लोकजीवन या व्हिडिओच्या रूपाने दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो मी.
आणि दोस्तांनो आता एक झापमध्ये मेन आहे आणि बाकीच्या सगळ्या पड्या उडेल्या आहेत का नाही त्यांनी. आणि इकडं या साईडला आहे ना त्यांचा खळा, खडकाचा खळा, म्हणजे भात वगैरे सगळं दाणं मळण्यासाठी हा खळा.
ते पहा दोस्तांनो, आता आलो होतो इकडं फिरत ना, मग मामीने चहा ठेवलाय. तर आमच्या गावरान पद्धतीनं काळा चहा, ब्लॅक टी मित्रांनो, म्हणजे सिटीमध्ये याला ब्लॅक टी म्हणतात. तर आमच्याकडे सध्या दुधाची सोय नाही राहत ना, मग काळा चहा पण हा आरोग्यात एकदम उपायकारक राहतो मित्रांनो, आरोग्याला एकदम चांगला राहतो हा काळा चहा. तर चला आता चहा पिऊन घेऊ. आमच्या गावरान भागात आहे ना मित्रांनो, चहा पाणी ही महत्त्वाची पाहुण्याची सुविधा राहते, पाहुण्याचा आदर सत्कार हा चहा होतोय. तर चला आता घेऊ चहा पिऊन मित्रांनो. तर दोस्तांनो, आता मी काळू मामाला काही दोन गोष्टी विचारतोय. काळू मामा इकडे बेव नाही ना वाटत तुम्हाला?
ब्या मग ब्या वाटत आहे का वाघाचा मग वाया वाढलं पहिले वाढलं माग खाली जमिनीवरून टेकत होते.
वाघ येतोय का? एक बार शेळी धरली होती ना तुमची?
शेळी धरली.
तर मित्रांनो एक बार यांची शेळी धरली होती वाघानं इकडं. पण मग आता बरीच 5-6 माणसं आहेत ना तुम्ही, आणि आमची वस्ती थोडी लांब आहे, बाकीच्या वस्ती थोड्या लांब आहेत मित्रांनो.
मग बरीच पाच सहा माणसं.
आणि गेली आता लाईटीची सोय झाली, फक्त आता पाणी सोय नाही आहे. घरकुल भेटला नाही ना अजून तुम्हाला?
आलाही काय तसं.
आलाय घरकुल? तर मित्रांनो अशा माणसांसाठी आता ह्या कुडा मातीची घरात आपल्याला माहिती आहे, तर घरकुल भेटणं आवश्यक आहे. म्हणजे एकदम पॅकबंद निवारा होईल. कसं आहे मित्रांनो, वाऱ्या पाण्याशी आता समजा हे कागद आहे, जास्त वारा जर आला ना उडून देऊ शकतोय पावसाचा, पण निवाऱ्याचं वातावरण आहे, तर घरकुलसुद्धा भेटायला पाहिजे तुम्हाला, आहे का नाही?
मग
तर मित्रांनो घरकुलसुद्धा भेटायला पाहिजे.
उडून
अति दुर्गम म्हणजे अशा वस्ती आहेत, सगळी सुविधा झाली, पाण्याची सुविधा केली त्यांनीच. म्हणजे तुम्हाला काय असे पाणी म्हणजे तुम्ही पाईपलाईन आणले ना.
हा.
आणि मित्रांनो अशा प्रकारे ही वस्ती मी दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.